नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. रोजच्याच वरण भाताला कंटाळा येतो आणि तेच तेच खायचं म्हटलं की मुलेसुद्धा नाक मुरडतात. तर काहीतरी नवीन म्हणून आज आपण जीरा राईस आणि डाळ तडका पाहणार आहोत. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे आपला मस्त असा डाळ तडका तयार झालेला आहे आणि जीरा राईससुद्धा लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. तर तांदूळ इथे घेताना इथे मी बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही घरातला कोणताही इथे तांदूळ घेतला तरीसुद्धा चालेल, पण इथे मी जीरा राईस बनवणार आहे, त्यासाठी इथे मी बासमती तांदूळ दोन वाटी घेतला आहे. तर तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर त्यातले सर्व पाणी काढून घेतले. तर सर्व पाणी काढून घेतल्यानंतर आता हा तांदूळ आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायचा आहे बाजूला. त्यानंतर कुकरमध्ये अर्धी वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतली. मूग डाळ यामध्ये जरूर घालायची, म्हणजे आपले जे वरण आहे ते व्यवस्थित तयार होते, मिळून येते आणि घट्टसर तयार होते. तर यामध्ये पाणी घालून घ्यायचे आणि एक ते दोन पाण्याने स्वच्छ डाळी धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये पाणी घालून घ्यायचे. एक ग्लास पाणी घालून घेतले. आता यामध्ये आपल्याला पाव चम्मचभर हळद घालून घ्यायची आहे आणि एक चम्मचभर तेल घालून घेते, म्हणजे डाळ व्यवस्थित अशी शिजल्या जाते, मऊसूत शिजल्या जाते. चम्मचने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर तीन ते चार शिट्ट्या काढून घेतल्या आणि डाळ व्यवस्थित आपली मऊसूत शिजली गेली आहे. चम्मचच्या साहाय्याने, पळीच्या साहाय्याने ही डाळ घोटून घ्यायची, थोडी घोटून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला लगेचच आपल्याला डाळ तडका करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी कढईमध्ये एक चम्मचभर तेल गरम करायला ठेवले. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यानंतर आपल्याला अर्धा चम्मचभर जिरे घालून घ्यायचे आणि पाच ते सहा लसूणच्या लसूणच्या पाकळ्या कापून घेतल्या आहेत, बारीक कापून घ्यायच्या आणि त्या यामध्ये घालून घ्यायच्या. दोन हिरवी मिरची घालून घेतली आहेत, उभी कट करून घ्यायची आणि ती घालून घ्यायची. तर इथे मी हिरवी मिरची तिखटवाली घातली आहेत. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. पळीच्या साहाय्याने हे व्यवस्थित परतून घ्यायचे. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये हिंग घालून घ्यायचा चिमूटभर.
हिंग घालून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर कांदा मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतला आणि पाव चम्मचभर मीठ घालून घेतले, म्हणजे कांदा आणि टोमॅटो पटकन असा मऊ पडला जाईल. व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर काही आपल्याला मसाले घालायचे आहेत, तर यामध्ये आपल्याला परतला पाव चम्मचभर हळद घालून घ्यायची, अर्धा चम्मचभर इथे तिखट घालून घेतले आणि एक चम्मचभर इथे किचन किंग मसाला घालून घेतला आहे. त्याऐवजी तुम्ही गरम मसाला जरी वापरलात यामध्ये तरीसुद्धा चालेल. तर सर्व मसाले व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतर शिजलेली या यामध्ये आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे. तर सर्व डाळ घालून घेतली. गॅसचा फ्लेम इथे मी मंद ठेवला आहे आणि त्यानंतर पळीने ही व्यवस्थित डाळ एकजीव करून घ्यायची. तर ही डाळ कितपत तुम्हाला सैल पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचे. तर डाळ तडका म्हटलं की थोडाफार घट्टच असतो, त्यामुळे मी थोडेसेच यामध्ये पाणी घालून घेतले आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. तर मीठ घालून घेतले आणि परतला व्यवस्थित चम्मचने एकजीव करून घ्यायचे. तर हा डाळ तडका मस्त लागतो आणि जिरा राईससोबत तर हा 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 खूपच छान. तर यावरती झाकण ठेवायचे आणि दोन ते तीन मिनिटाची एक उकळी काढून घ्यायची. मस्त असा घरभर सुगंध सुटलेला आहे या डाळ तडक्याचा. एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही डाळ तडका बनवून तर पहा, बोटे चाटून पुसून खाल एवढा हा डाळ तडका चवीला मस्त लागतो. तर आपल्याला हॉटेल स्टाईल डाळ तडका पाहायचा आहे, तर त्यासाठी फोडणी पात्रामध्ये एक ते दोन चम्मचभर बटर गरम करायला टाकले. बटर व्यवस्थित वितळवून घेतले की त्यानंतर आपल्याला कापलेला लसूण घालायचा आहे. तर लसूण यामध्ये भरपूर सारा घालायचा, म्हणजे डाळ तडका चवीला मस्त लागतो. तर हा डाळ तडका एकदा माझ्या पद्धतीने करूनच पहा, खूप मस्त लागतो. तर सुकी मिरची घालून घ्यायची यामध्ये आणि व्यवस्थित ही तेल तेलामध्ये बटरमध्ये परतून घ्यायची. त्यानंतर एक चम्मचभर बेडगी मिरचीचे तिखट घालून घेतले, म्हणजे त्याने रंग खूप मस्त येतो. आणि हे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर मस्त असा हा तडका डाळीवरती घालून घ्यायचा. तर इथे आपला हॉटेल स्टाईल डाळ तडका तयार झालेला आहे आणि सुगंध तर घरभर मस्त असा सुटलेला आहे. खूपच छान आपला हा डाळ तडका तयार होतो. वरून कोथिंबीर घालून घ्यायची आणि इथे आपला डाळ तडका तयार झालेला आहे. काय मग तोंडाला पाणी सुटले ना? तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही डाळ तडका करून पहा. एक नंबर आपला हा डाळ तडका तयार झालेला आहे आणि चव पाहाल तर भन्नाटच झालेली आहे. तर आपण डाळ तडका बाजूला ठेवूया. लगेचच आपल्याला राईस बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये राईस बनवणार आहे. जर तुम्हाला कुकरमध्ये बनवायचा असेल ना तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर कढईमध्ये दोन चम्मचभर तूप घालून घेतले. तूप घातल्यानंतर यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. तर चार ते पाच काळी मिरी, चार ते पाच लवंग, एक चक्रफूल, दोन दालचिनी, दालचिनीची पाने म्हणजे तमालपत्र आणि एक चम्मचभर जिरे घालायचे आणि एक चम्मचभर दालचिनीचा तुकडा. तर जिरे यामध्ये जास्तीचे घालायचे कारण आपल्याला जीरा राईस बनवायचा आहे त्यासाठी. एकाच मिनिटभर हे परतून घ्यायचे सर्व तुपामध्ये. त्यानंतर तांदूळ घालून घ्यायचा आणि तांदूळ आपल्याला हलक्या हाताने परतून घ्यायचा आहे. अजिबात तांदूळ आपल्याला परतताना त्याचे तुकडे नाही झाले पाहिजेत याची काळजी घ्यायची. अगदी हलक्या हाताने हा तांदूळ व्यवस्थित असा चम्मचने तळापासून परतून घ्यायचा. तर एकाच मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे. तर पाणी घालताना इथे मी वाटी दाखवली ना, त्याच वाटीने मी दोन वाटी तांदूळ घेतले होते. आता त्याच वाटीने आपल्याला पाच वाटी पाणी घालायचे आहे, कारण मी कढईमध्ये बनवते त्यामुळे पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं. चवीनुसार मीठ घालायचे आणि तुम्ही हा भात कुकरमध्ये बनवणार असाल तर पाण्याचे प्रमाण दोन वाटी तांदूळ असेल तर तीन वाटी पाणी घालायचे. तर व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यावरती अर्धवट झाकण ठेवायचे आणि आपल्याला हा भात आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर अधूनमधून इथे मी तुम्हाला दाखवते, चेक करून घ्यायचं. यातले पाणी थोडेसे कमी झालेले आहे. परतला एकजीव करून घेतले आणि यावरती परतला अर्धवट झाकण ठेवायचे आणि व्यवस्थित हा भात शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक आणि सबस्क्राईब माझ्यासाठी खूपच मोलाचं आहे. तर त्यानंतर परतला मी व्यवस्थित असं एकजीव करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवले आणि गॅसचा फ्लेम लो ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हा भात व्यवस्थित असा वाफवून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे पाच मिनिटभर, जसं आपण नॉर्मल भात बनवतो ना त्याच पद्धतीने. त्यानंतर इथे पाहताय आपला मस्त असा भात तयार झालेला आहे. तर आपला हा जीरा राईस तयार झाला आहे. यावरती भरपूर सारी कोथिंबीर घालून घेतली आणि इथे पाहताय तुम्ही अजिबात आपला भात आहे ना तो चिकट झालेला नाही नाही आहे, अगदी मोकळा मोकळा आणि सुटसुटीत तयार झालेला आहे. तर पाहूनच तुम्हाला समजलंच असेल म्हणजे आपला किती भात असा हा मोकळा मोकळा झालेला आहे. अजिबात चिकट तर झालाच नाही आहे आणि खायलासुद्धा अप्रतिम हा जीरा राईस तयार झालेला आहे. तर एका प्लेटमध्ये हा सर्व करून घेते आणि त्यासोबत आपले गरमागरम दाल तडकासुद्धा तयार झालेला आहे, तो सुद्धा मी सर्व करून घेतला आहे. तर रात्रीच्या जेवणासाठी हा उत्तम पर्याय आहे दाल तडका आणि जीरा राईस, एक नंबर लागतो बरं का. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने करूनच पहा आणि बनवल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर इथे दिसायला एवढा सुंदर दिसतोय त्यापेक्षा चवीला जबरदस्त हा दाल तडका आणि जीरा राईस आपला तयार झालेला आहे. जसा हॉटेलमध्ये दाल तडका बनवला जातो त्याच पद्धतीने इथे मी बनवून दाखवलेला आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप, Suhani's kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.